पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. टेम्पोने मोटरसायकलला दिलेल्या धडकेत मोटरसायकलवरील इसमाचा मृत्यू झाला. आयशर टेम्पोने मोटरसायकलला दिलेल्या धडकेत मोटरसायकलवरील वसंत जनार्दन लबडे वय सत्तेचाळीस यांचा मृत्यू झाला. या अपघाताप्रकरणी आयशर टेम्पो क्रमांक एम एस सोळा सी ई बावन्न पंचावन्नवरील चालकाविरोधात पनवेल तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. सहा जुलै रोजी आरिवली येथील वसंत जनार्दन लबडे हे ड्युटीसाठी जात होते. ते कसळखंड गावाच्या पुढे रसायनीकडे जाणाऱ्या रस्त्यावर आले असता चार चाकी आयशर टेम्पो क्रमांक एम एच सोळा सी ई बावन्न पंचावन्नवरील वाहन चालकाने वाहन हयगयीने चालवले आणि वसंत लबडे यांच्या फॅशन प्लस मोटरसायकलला जोरात धडक दिली. या अपघातात वसंत लबडे यांचा मृत्यू झाला. यावेळी टेम्पो चालकाने त्यांना कोणतीही मदत न करता तो पळून गेला. या प्रकरणी पनवेल तालुका पोलीस अधिक तपास करत आहेत.